ईदनिमित्त काढण्यात आलेल्या जुलूसमध्ये पाकिस्तान जिंदाबाद अशा आक्षेपार्ह घोषणा देत धार्मिक भावना दुखवणाऱ्या तसेच मिरवणुकीत बेकायदेशीर शस्त्र काढून फायर करणाऱ्या समाजकंटकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 19 रोजी मिरवणुकीतील गैरप्रकाराची माहिती मिळताच खासदार स्मिता वाघ यांच्यासह 300 ते 400 लोकांचा जमाव पोलीस स्टेशनमध्ये जमला होता. खासदार स्मिता वाघ आक्रमक झाल्या होत्या. त्यावेळी पोलिसांनी योग्य तक्रार द्या, गुन्हा अवश्य दाखल केला जाईल, कोणालाच माफ केले जाणार नाही असे आश्वासन दिले होते. भाजपचे शहराध्यक्ष विजय राजपूत यांनी 21 रोजी याबाबत फिर्याद दिली. दिलेल्या फिर्यादीनुसार मिरवणूक झामी चौकात आली असता काही लोक आक्षेपार्ह घोषणा देऊन शांतता व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी एका अनोळखी माणसाने तोंडाला रुमाल बांधून गावठी पिस्तूलने 2 वेळा फायर केले. नंतर बाजारपेठेत जुलूस आल्यानंतर एका अनोळखी इसमाने पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा देऊन भारताच्या सार्वभौमत्व व एकात्मता आणि अखंडता धोक्यात आणण्याच्या उद्देशाने घोषणा देत होता असे म्हटले आहे. जुलूसमधील काही व्यक्ती हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेले व मांगीर बाबांचे स्मारक असलेल्या दगडी दरवाजाच्या बुरुजावर चढून हिरवा झेंडा फडकवून हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या व गावात दहशत निर्माण केली अशी फिर्याद दिल्यावरून आरोपींविरुद्ध धार्मिक भावना दुखावणे, शस्त्र कायदा आदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यांचा तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट करीत आहेत. दरम्यान कसाली मोहल्ल्यातील इक्बाल खान, अकबर खान, कसाली मोहल्ल्यातील जामा मस्जिदचे ट्रस्टी यांनी देखील 17 रोजी फिर्याद दिली असून त्यानुसार गणेश विसर्जन मिरवणूक जात असताना माळीवाड्यातील त्रिमूर्ती गणेश मंडळाचे अध्यक्ष व सदस्य यांनी जामा मस्जिदीवर गुलाल फेकून आमच्या भावना दुखावल्या. तसेच दगडी दरवाजाबाहेर पिपरीवाडा दर्ग्यावर देखील गुलाल फेकला. याबाबत ट्रस्टीची बैठक होऊन त्यांच्यासोबत चर्चा करून अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करीत आहेत. दरम्यान याबाबत DYSP Sunil Nandwalkar व पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी दोन्ही प्रकरणात पोलीस सखोल चौकशी करणार असून दोषींना लवकरच अटक केली जाईल असे सांगितले. गणेशोत्सव आणि ईद सणात पत्रकार बांधवांनी संयमाची भूमिका घेत तोलामोलाचे वृत्तांकन केले. याशिवाय गणेशोत्सवात पोलीस प्रशासनास सहकार्य म्हणून विसर्जन मिरवणुकीत शांतिदूत सारखे उपक्रम राबवून मिरवणूक लवकर आटोक्यात आणण्यासाठी अनमोल असे सहकार्य केल्याची भावना अमळनेर पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत DYSP Sunil Nandwalkar यांनी व्यक्त केली. यावेळी पोलीस निरीक्षक विकास देवरे उपस्थित होते. DYSP Nandwalkar पुढे म्हणाले की अमळनेर ही संतांची व महापुरुषांची भूमी असून त्यासाठी अमळनेर शांतच हवे अशी आमची अपेक्षा असून येणाऱ्या काळात आपले अमळनेर आपल्याला सांभाळायचे आहे अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी आणि अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी पत्रकारांनी केलेल्या सहकार्याचे विशेष कौतुक केले असल्याचे सांगत त्यांनी पोलीस प्रशासनाकडून सर्वांचे आभार व्यक्त केले. शहरातीलच एका मुलाची SRPF मध्ये निवड झाली असून त्याचे एका गुन्ह्यात नाव असल्याने मोठी अडचण निर्माण झाली आहे. मात्र आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मदतीने यातून मार्ग काढण्याच्या प्रयत्नात आहोत, परंतु प्रत्येक वेळी असे घडणार नाही म्हणून जे तरुण मुले पोलीस भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करीत आहेत त्यांनी यापासून दूर राहिले पाहिजे. तसेच नुकत्याच झालेल्या काही प्रकाराबाबत पोलीस तपास करीत असून जे निष्पन्न होतील त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल, कुणावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल अशी ग्वाही देखील त्यांनी बोलताना दिली. अमळनेर शहरातील पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर नोकर वर्गाच्या पतपेढीची सर्वसाधारण सभा रविवारी सकाळी 9 वाजता पतसंस्थेच्या सभागृहात होणार असून सभासदांनी सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन पतसंस्थेच्या अध्यक्ष व संचालक मंडळाने केले आहे. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालय व राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने क्रीडा शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन संचालक प्रदीप भाऊ अग्रवाल यांनी केले. प्राचार्य डॉक्टर अरुण बी जैन, प्राध्यापक डॉक्टर संदीप नेरकर, प्राध्यापक डॉक्टर सचिन पाटील, प्राध्यापक अमृत अग्रवाल, सुनील वाघ, संजय पवार उपस्थित होते. शिबिरात कुस्ती, फुटबॉल, खो खो त्याचप्रमाणे सॉफ्टबॉल, बेसबॉल, व्हॉलीबॉल या खेळांचे सामने 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान होणार असून शिबिर सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींकरिता खुले आहे. विद्यार्थ्यांनी शिबिरात सहभागी होऊन क्रीडा संस्कृती जोपासावी असे आवाहन डॉक्टर सचिन पाटील, प्राध्यापक अमृत अग्रवाल यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे 23 सप्टेंबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख नेत्यांतर्फे आझाद मैदानावर बेमुदत उपोषण केले जाणार आहे. तर 25 सप्टेंबर रोजी जेल भरो आंदोलन केले जाणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शनचा शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा कृती समितीने निर्धार व्यक्त केला आहे. 22 सप्टेंबर रोजी जळगाव जिल्ह्यातील रावेर येथे सायंकाळी 5 ते 8 या वेळेत लाभार्थी सन्मान यात्रा आयोजित करण्यात आली आहे. यात महायुती सरकारच्या जनहितासाठी चालवलेल्या योजना आणि नागरिकांसाठी अनेक महत्त्वाच्या योजनांची नोंदणी केली जाणार आहे. तसेच या कार्यक्रमात मॅजिक शो, विविध प्रकारचे खेळ, चहावर चर्चा, मेहंदी कला, मोठ्या LED स्क्रीनवर चित्रपट दाखवणे आणि इतर अनेक प्रकारचे कार्यक्रम होणार आहेत. तसेच LEDच्या माध्यमातून सरकारी योजनांची माहितीही दिली जाणार आहे. तरीही नागरिकांनी त्याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.